नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय बघा की ज्या शेतकऱ्यांना 2023मध्ये भरपूर नुकसान झालेलं होतं तरी त्यांना नुकसान भरपाई मिळाली नव्हती, तर त्या नुकसान भरपाईसाठी आजचा आपला व्हिडिओ आपण टाकलेला आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. खरीप विमा 2023 वितरित करण्यास शासनाने सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यासाठीचं जे परिपत्रक आहे त्याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ आपण टाकलेला आहे. तर सुरुवातीला पीक विमा म्हणजे काय बघा, पीक संरक्षण आपण जे काढतो त्या पीक विमा जो नोंदवलेला असतो, जर आपल्या पिकास काही नुकसान झालं तर सरकार त्याच्याविषयी आपल्याला भरपाई देत असते. त्याच्यासाठी काही सूचना दिलेल्या असतात. त्या मॉडेलनुसार बघा, काही जिल्ह्यांना पीक विमा पाठीमागे 5 जिल्ह्यांना वितरित झालेला आहे आणि ज्या काय राहिलेल्या आहे त्यांच्यासाठी बघा 80S to 110 या मॉडेलनुसार पीक विमा देण्याच्या सूचना सरकारने दिलेल्या आहे. त्याच्यासाठी जे दोन परिपत्रक आपल्याकडं आलेलं आहे, ते पहिलं परिपत्रक जे आहे बघा, राज्यात सर्व समावेशक पीक विमा योजना राबवण्यास सरकारने मंजुरी दिलेली आहे. त्याच्यासाठी जो काही निधी दिलेला आहे बघा, 3122 कोटी सर्वसमावेशक या योजनेनुसार निधी दिलेला आहे. त्याच्यातल्या काही कंपन्यांना सरकारने पैसे वाटपास सुरुवात करण्यास सांगितलेलं आहे. तर त्याच्यासाठीचा दोन GR आपल्याकडं आलेला आहे. पहिला विमा आहे 2023च्या नुकसानीसाठी आणि दुसरा विमा जो आहे 2024च्या अग्रिम पीक विमा वाटप याच्यासाठीचं दोन GR सरकारने आपल्याला दिलेला आहे. साधारणतः पहिल्या याच्यामध्ये 1927 कोटी रुपये सरकारने मागच्या वर्षीच्या पीक विमासाठी वितरित करण्यास सांगितलेलं आहे. मग त्याच्यासाठी सरकारने कंपन्यांना सूचना दिलेल्या आहे की मागच्या जे काही पीक विमा आहे ते बघून ते सरकारने जी काही कंपनी आहे बघा, त्याच्यामध्ये आपल्याकडे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी 1927 कोटी रुपये वाटपास मंजुरी दिलेली आहे. त्याच्यासाठी जे काही मॉडेल ठरवून दिलेले आहे 80S to 110 याच्यानुसार शिफारसीनुसार आपल्याला पीक विमा वापरण्यास आपल्याला सूचना देण्यात येत आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांनी समोरच्या कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी यांच्याकडे जाऊन आपल्या पीक विमाविषयी चौकशी करणं महत्त्वाचं आहे. हा GR तुम्हाला www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. मग आता बघा, आपल्याला हा GR आपल्याला सविस्तरपणे व्यवस्थित बघायचा आहे. तर त्यांनी कोणी आत्तापर्यंत हा बघितला नसेल त्यांनी त्या संकेतस्थळावरती जाऊन आपल्याला बघायचं आहे. दुसरा जो GR आहे तो आहे अग्रिम पीक विमा. अग्रिम पीक विमा जो का असतो, सरकार आपल्याला या चालू वर्षाच्या जे का पीक नुकसान झालेलं असतं त्याच्यासाठी आगाऊ रक्कम देत असतं. मग ती आगाऊ रक्कम आपल्याला कुठं त्याच्यासाठीचा GR आपल्याला हा www.maharashtra.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. आता बघा, अग्रिम पीक विमा हा वेगळा कन्सेप्ट आहे आणि आज जो पहिला दिसतो आहे तो पाठीमागचा तुम्हाला GR दिसतो आहे. बघा, रक्कम जी आहे ती पाठीमागची रक्कम आता सरकार देत आहे. ज्या शेतकऱ्यांना मिळाली नसेल त्यांनी याच्यासाठी जवळच्या आपल्या अधिकाऱ्यांकडे चौकशी करायची आहे, कारण का काही काही वेळेस आपल्या अकाउंटचे काही प्रॉब्लेम असतील तरीसुद्धा हा पीक विमा येत नाही. आता याचा दुसरा पीक विमा एक बाय अग्रिम पीक विमा बघा, जे काही पाठीमागचे जे काही पैसे भाग आहे बघा, कंपन्यांना परतावा द्यायचा होता तो अग्रिम पीक विम्यामध्ये वर्ग करण्यासाठी सरकारने हा समावेशक असा GR काढलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या प्रस्तावने बघा काय दिलेले आहे की पाठीमागचा जो विमा आहे तो पीक विमा हा आत्ताच्या 2024च्या हंगामासाठी लागू करण्यात यावा असा शासन निर्णय दिलेला आहे बघा. तर या हंगामामध्ये साधारणतः किती अमाऊंट आहे ते 1700 कोटी अशी अमाऊंट जी आहे ती 1700 कोटीचं वितरण वेगवेगळ्या कंपन्यांमार्फत दिलेले आहे. ओरिएंटल इन्शुरन्स असेल, ICICI Lombard असेल, त्याच्यानंतर युनिव्हर्सल सॅमको असेल, अशा प्रकारच्या एकूण 1777 कोटी रुपये हे चालू वर्षाच्या याच्यात वर्ग करण्यास सरकारने मंजूर केलेले आहे. बघा, असा सविस्तर निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर तुम्हाला याच्याविषयीचे सविस्तर माहिती आपल्या कृषी अधिकारी आणि ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्या कार्यालयामध्ये जाऊन हा खरीप पीक विमा 2024 विषयी सविस्तर माहिती भेटू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जी काही नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सुरुवातीला भेटेल. धन्यवाद मित्रांनो. माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत जाईल. धन्यवाद मित्रांनो.